हा बघा फ्रेंड, ह्याच्यात अद्रक कोथिंबीर घेतली आणि आपल्याकडं आहे मटणाचा बेत, मटण नाही चिकन. तर हा बघा मॅरिनेट करून ठेवलं हे चिकन पूर्णपैकी. हा हळद नाही, मॅरिनेट म्हणजे हळद टाकली, दही पण टाकायचं आहे. पण आता काय करावं त्या दह्याचं, कारण आम्हाला भाजी पण करायची. तर आता ह्याच्यामध्ये दही टाकायचे का नाही ते ठरवावं लागेल मला, नाहीतर मग बिर्याणीमध्ये टाकलं तरी जमतंय. आणि भात असा शिजवून घेतला आहे मी अर्धा, कारण कोकणचे तांदूळ आहेत. तर जाऊ द्या म्हणलं, खाऊ आपण राशनचे, आज काय नाही होत. तर हा का हे चाललं आहे माझं काम करायला. आणि दही पण आणलं आहे. तर आता मी हे वाटून घेते. हा का हे हे दही आणलं हे. आणि आणि मसाला मी म्हणलं भैयाला आदेशला की पोराला म्हणलं दालचिनी आण जास्त. दालचिनी नाही याच्यात. हा का चक्री फुल नाही जिरवून गेले. हे एवढंसं पाकिट 20 रुपयाला दिले. हेच मसाला टाकणार आता मी आणि करणार. तर चला बघा, आता मी टाकायला लागले हे चिकन. ह्याच्यात टाकलं तेल आणि ह्या का इथं घेतलंय आलं लसूणचं पेस्ट करून. तर हा बघा म्हणलं थोडं कुकरला लावून घेते. तर आता ह्याच्यात टाकून घेतलंय. चला मग आता आपली बिर्याणीची तयारी चालली. हा बघा हे मसाला टाकते फोडून मी. तर हा बघा आपण टाकू तेजपत्ता. दालचिनी आणायला लावली आमच्या आदेशला, काय दुकानावाल्याने दालचिनी दिली नाही. धर असं मोबाईल निर्धर, सगळं निघलं पाहिजे. तर तेजपत्ता टाकला, दालचिनी टाकली, लवंगा टाकते. हा तेच राहू दे, हलू.
शहाजिरा पण आहे बरं का, शहाजिरा टाकू. शूट. एक तर हा बघा फ्रेंड, ह्याच्यात टाकलंय मी आता हे. थोडं एक शिट्टी मारून घेते आणि मग शिट्टी मारून घेतली ना, एक नाही तर दोन शिट्ट्या मारून घेते मस्तपैकी. आडवा धरी, एकदम आडवा खाली. असं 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 असं. कांदा टाकायला लागले आता. आता लगेच करा मसाला पण टाकून घेते बघा. कांदा आणि थोडा टाकते. टमाटर नाही, दही आणलंय ना, त्याच्यानं टमाटर नाही टाकायचं, दही आहे मी. हे घरचा मसाला आहे ना. लाल. एवढा बी लागणार आहे आता हे, म्हणून टाकलं हे. आता ह्याच्यात लगेच मटण टाकून घेणार आहे बघा मी.
भरपूर टाकलं तुम्ही.
कसं महागलं उजूनच.
हे.
नाही नाही, मागापासून चालत ना आता, म्हणून तर अंधार दिसत होता ना. तर बघा फ्रेंड, हा का कांदा टाकलाय, मसाला टाकलाय, घरकुल टाकलंय. भैया, अय भैया, तिकडे ये ना धरायला.
हा, टाका ते सगळं.
टाकते ना सगळं. तर हा का थोडं रशाला ठेवलंय हे एवढं का टाकू राहिलं नाही.
राहू दे, टाक.
हा का दही टाकून घ्यायला लागले मी आता. चांगलं आहे ना दही?
हम्म.
कमी गॅस केला आहे आणि दही चुकून धर मग. आता मस्त आता दही पण हे झालंय, मिळलंय त्याला. थोडं मीठ टाकून घेते. लय हलवायला लागलास. काय?
एवढा मसाला असते का? कशी करायला बिर्याणी? ह्याच्यावर भात टाकणार का?
हां. बघा, आता हे परतून घेतलंय. फक्त भात टाकूच तर जरा एकदा दाखवा मला. अरे, असं धरायचं, टाक बरं दिदे. तर हो का फ्रेंड, आता मी माझ्याच हातानं भात टाकायले, कारण लई कॅमेरा हलवायला लागले ते लोक. आणि बिर्याणी होणार ही खिचडीसारखी. <laughs> एक परीची खिचडी म्हणल्यावरही चालेल. मी फक्त आता ह्याला काय करणार, झाकून ठेवणार. तर हो का, दाखवते तुम्हाला, थांबा. तर ही आहे राडा बिर्याणी. हिचं नाव काय? राडा बिर्याणी, राडा राडा बिर्याणी. तर आता हो का, याच्यात सगळं टाकून घेतलंय. आता मी ते दुसरा हे भात टाकणार आणि ह्याला काय उघडायचं नाही, झाकून ठेवायचं. बघा फ्रेंड, काय बनवलंय बघितलं का जेवायला? त्या काय ह्या बिर्याणीचं झालंय बिर्याणी. मला तर वाटना गेली बिर्याणी आहे म्हणून, पण आता काय सांगू तुम्हाला. अव, हे तांदूळ न ह्याचे आहेत. हा, खरं म्हणलं तर वाईट बिर्याणी बी नाही म्हणा येणार. वास पण छान यायला लागलाय.
वास नसते, सुगंध असते मम्मी.
सुगंध.
वास काय, वास काय, वास.
सुगंध बघा किती छान यायला लागलाय ना. हो, हा बघा. तिथं चल बरं जेवायला तू तिथं. बरं झालं गय माय, तू पण हैस आगावती, लय नादर झालंय.
हा बघा फ्रेंड, अशी बिर्याणी झाली ही, कारण की राशनचे तांदूळ आहेत म्हणून असला झाला दिदारा. आणि हा बघा, ही भाजी केली मस्तपैकी आणि भाकरी पण चालू आहे त्या करायला. तर खायचंही आता कसं. हा बघा, असे तांदूळ झाले, मी काढलं नाही म्हणून, म्हणजे पाण्यातून लवकर उपसाय पाहिजे होती मी. हिथं पण हा का कांदा कापलाय. भैयाला म्हणलं लिंबू आण कापायला, नाही पाहिजे लिंबू होतं का नव्हतं लिंबू. तर चला या जेवाय. खाईन कर एक. आता हे आमच्या छुटकीनं भाकर केली ही.